नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपला आजचा जो व्हिडिओ आहे हा प्रत्येकच योजनेसाठी आहे, म्हणजेच जेवढेही लाभ लाभार्थी आपल्या योजनांचा लाभ घेत असतील त्या सर्व लाभार्थ्यांसाठी आपला आजचा व्हिडिओ आहे. तर आपल्या या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त आपल्या लाभार्थी नागरिकांपर्यंत शेअर करा. तुम्ही कुठल्याही योजनेचा लाभ घेत असाल, मग त्याच्यामध्ये आपली संजय गांधी निराधार योजना असू द्या, आपली लाडकी बहीण योजना असू द्या, किंवा आपली नमो शेतकरी योजना असू द्या, पी एम किसान योजना असू द्या, लेक लाडकी योजना असू द्या, अन्य अजून अशा भरपूर योजना आहेत, बरोबर. मातृ योजना, मातृवंदन योजना असू द्या, या सगळ्या योजनांबद्दल मी आज जे आहे ते आधार सीडिंग आणि KYC संदर्भात तुम्हाला या ठिकाणी माहिती देणार आहे. तर त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ पाहिल्याशिवाय कमेंट नका करू, कारण व्हिडिओमध्येच तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं असतं, पण तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतच नाही, हा प्रॉब्लेम होतो. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता मी जी माहिती तुम्हाला सांगणार आहे हे मी ऑलरेडी आपल्या लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत व्हिडिओ शेअर केलेले आहेत, पण काही कारणास्तव तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील, तुमच्यापर्यंत पोहोचले नसतील, काहीतरी झालं असेल. मला बऱ्याच महिलांच्या कमेंट आल्या होत्या, ताई ई KYC केली आहे हप्ता आला नाहीये, आधार सीडिंग केलंय हप्ता आला नाहीये, मग हे दो ई KYC आणि आधार सीडिंग दोन्ही करायला पाहिजे का, जे काही आपल्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे ना त्याच्यासाठी. तर या आणि अशा बऱ्याच कमेंट होत्या, पण त्याचं शॉर्ट उत्तरच आहे माझं हे आधार सीडिंग आणि ई KYC या सगळ्या प्रश्नांचं उत्तर मी या संदर्भात आता या व्हिडिओच्या अंतर्गत देणार आहे. तर ई KYC काय आहे पहिलं ते जाणून घेऊ आपण, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ई KYC काय आहे आणि आधार सीडिंग काय आहे. इथं दोन्हीमध्येच आपलं कन्फ्युजन होतंय बऱ्याच आमच्या महिलांचं, त्यामुळे हा व्हिडिओ मी आज शेअर केलाय. तर काही बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल, म्हणजे सरकारी बँकेत, नॅशनलाइज बँकेमध्ये जर तुमचं कुठल्याही बँकेत खातं आहे तर तिथं आपल्याला KYC करावीच लागते. इथं तुम्ही कुठल्या योजनेचा लाभ घ्या किंवा नका घेऊ त्याचा इथं काही संबंध नाही, ई KYC साठी काही संबंध नाहीये. अगदी मी कुठल्याही योजनेचा लाभ घेत नाही, पण माझं अकाउंट जर बँकेमध्ये आहे तर मला ई KYC करावंच लागतं. आलं का लक्षात? आता ई KYC साठी काय लागतं, तर तुमचं आधार कार्ड लागतं, बरोबर, तुमचं आधार कार्ड लागतं, तुमचं पॅन कार्ड लागतं, बरोबर. त्याचबरोबर बँकेमधला एक फॉर्म आपल्याला भरून द्यावा लागतो, बँकेमध्ये एक फॉर्म मिळतो आपल्याला, तो फॉर्म आपल्याला भरून द्यावा लागतो, बरोबर. त्या ठिकाणी जेव्हा तुम्ही जाता हे सगळे डॉक्युमेंट, एक फोटो पण लागतो त्याच्यामध्ये तुम्हाला फॉर्मवर, म्हणजे जो बँकेचा फॉर्म असेल ना त्याच्यावर तुमचा फोटो जो आहे तो तुम्हाला तिथं फिल करावा लागतो. आणि आधार, पॅन हे तिन्ही जे डॉक्युमेंट्स आहेत, म्हणजे फॉर्म, आधार, पॅन हे सगळं घेऊन तुम्हाला तुमच्या बँकेत जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्यावर तुम्हाला तिथे ते सगळं जे काही कागदपत्र मी सांगितले ते तुम्हाला तिथे द्यायचे आहे. दिल्यानंतर तुमचं तिथं थंब घेतलं जातं आणि त्यानंतर तुमची ही ई KYC होते, तुमच्या अकाउंटची ई KYC होते, बरोबर. तुमचं खातं त्या अकाउंटमध्ये आहे आणि ते अकाउंट निरंतर तुमचं चालू राहावं म्हणून तिथं तुम्हाला ती ई KYC करणं बंधनकारक आहे. आता ई KYC कोणाला करायची आहे तर सगळ्यांनाच करायची आहे, जेवढ्यांचं अकाउंट त्या बँकेमध्ये आहे, जेवढेही लोक जे आहेत ते कुठल्याही ऑनलाईन सुविधांचा लाभ घेत असतील, म्हणजे बँकेचा ॲप वापरत असतील, गुगल पे वापरत असतील, फोन पे वापरत असतील किंवा अन्य तुम्ही कुठले वाप आहेत ते ॲप वापरत असाल ऑनलाईन पेमेंटसाठी, तर तुम्हाला ते तिथं बँकेमध्ये ई KYC करणं बंधनकारक आहे. ई KYC सगळ्यांसाठीच आहे. बऱ्याच लोकांची ई KYC एक वर्षानंतर अपडेट येते, बाकी काही लोकांची ई KYC एक वर्षाला अपडेटला येत नाही. जसं यावेळेस माझी स्वतःची एक वर्षानंतर ई KYC अपडेटला आली होती. तर तुमच्या अकाउंटमध्ये ट्रान्झॅक्शन जसं असेल त्या पद्धतीने ई KYC आपल्याला अपडेटला येत असते, असं मला बँकेतनं माहिती मिळालेली आहे. आलं लक्षात इथपर्यंत? आता या ई KYCच्या मुद्द्यावर तुमचे काहीही कमेंट असू द्या, मला तुम्ही त्या कमेंट करा, त्याच्या त्याच्यावर मी व्हिडिओ शेअर करते. तर ई KYC बंधनकारक आहे सर्वांना, जेही लोक ऑनलाईन जे आहे ते सुविधांचा लाभ घेत आहेत आणि ज्यांचंही बँकेमध्ये खातं आहे त्यांना सगळ्यांना ई KYC करायची आहे. आलं लक्षात? हा मुद्दा क्लिअर. आता दुसऱ्या मुद्द्यावर येऊया, आधार सीडिंग काय आहे. आता आधार सीडिंग काय आहे तर तुम्ही कुठल्याही योजनेच्या अंतर्गत लाभ घेत असाल, कुठल्याही, तुमची योजना कुठली पण असू द्या बरं का, आता तुम्ही कुठल्याही योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला आधार सीडिंग करणं गरजेचं आहे. जर तुम्ही आधार सीडिंग केलं नाही तर तुम्हाला योजनेच्या अंतर्गत हप्ता मिळत नाही, मग ती कुठलीही योजना असू द्या. मी लाडकी बहीण योजनेचं पण सांगते आणि बाकी इतरही योजना आहेत त्याचंही सांगते. तर तुम्हाला आधार सीडिंग करणं गरजेचं आहे. आधार सीडिंग म्हणजे काय? DBT. आधार सीडिंग म्हणजेच DBT. ह्या हे दोन्ही मुद्दे एकच आहेत बरं का, आधार सीडिंग आणि DBT. DBT direct benefit transfer म्हणजेच DBT आणि डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर ह्याचा अर्थ काय आहे मराठीमध्ये सांगते. डायरेक्ट पैसे तुमच्या खात्यामध्ये म्हणजेच डायरेक्ट सरकारकडून पैसे तुमच्या खात्यामध्ये, हे मी माझ्या शब्दात तुम्हाला सांगितलंय. बाकी DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर लाभार्थ्याच्या खात्यामध्ये असं होतं, हे ह्याला DBT म्हणतात. आलं का लक्षात? हा मुद्दा इथपर्यंत क्लिअर आहे. आता येऊ आधार सीडिंगला. तर आधार सीडिंगची सुद्धा प्रक्रिया सेमच आहे. तुमचं आधार कार्ड द्यायचं आहे, त्यानंतर पॅन कार्ड मागितलं तर पॅन कार्ड सुद्धा द्यायचं आहे. म्हणजे आधार कार्डचं झेरॉक्स द्या, पॅन कार्डचं झेरॉक्स द्या, तिथे काही फॉर्म वगैरे असेल तर तो भरून घ्या. त्यांना सांगा की या, या योजनेच्या अंतर्गत मला लाभ घ्यायचा आहे, माझं आधार सीडिंग करायचं आहे. पर्सनली त्यांना सांगा मला आधार सीडिंग करायचं आहे, KYC केली, आधार सीडिंग करायचं आहे असं सांगा. KYCचा मुद्दा वेगळा होता, आधार सीडिंग करायचं आहे असं सांगा. आणि तिथे तुम्हाला हीच सेम प्रोसिजर आहे, तिथंही तुमचं थंब घेतलं जातं, बायोमॅट्रिक होतं, त्यानंतर तुमचं आधार सीडिंग होतं. जेव्हा तुमचं आधार सीडिंग ऍक्टिव्ह होतं त्यानंतर तुम्हाला योजनेच्या अंतर्गत हप्ता मिळतो. मग ती योजना कुठलीही असू द्या, आलं लक्षात? ह्याला तुम्हाला डायरेक्ट बेनिफिट किंवा तुम्ही आधार सीडिंग म्हणू शकता. तर अशा आमच्या बऱ्याच लाभार्थी आहेत, त्या म्हणतात की आम्ही आधार सीडिंग केलंच नाही. जर तुम्ही आधार सीडिंग केलं नसेल तर तात्काळ करून घ्या आधार सीडिंग, अन्यथा तुम्हाला लाभ मिळणार नाही कुठल्याच योजनेचा. तुम्ही कुठल्याही योजनेचा लाभ घ्या. आला हा मुद्दा तुमच्या डोक्यामध्ये आता. आता ह्याच्यावर तुम्हाला काही कमेंट असतील तर मला जरूर कमेंट करा, तुमच्या कमेंटवर मी उत्तरांचा व्हिडिओ शेअर करते. आणि मला अशी आशा आहे की माझे जे व्हिडिओ आहेत ते तुमच्या लक्षात येत असतील, माझी माहिती तुम्हाला समजत असेल अशीच मी अपेक्षा व्यक्त करते. बाकी तुम्हाला काही समजत नसेल तर मला तेही कमेंट करा की ताई हा मला हा मुद्दा समजला नाही, जरा हा मुद्दा आम्हाला परत सांगा, तर मी तुम्हाला परत सांगते. आता मी एवढं तुम्हाला हे का सांगते डिटेलमध्ये, कारण तुमच्या लक्षात यावं. एवढं डिटेल कोणी सांगत नाही, हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे म्हणून मी तुम्हाला सांगतेय. तर ई केवायसीचा भाग मुद्दा वेगळा आहे, आधार सीडिंगचा वेगळा आहे आणि हे दोन्ही तुम्हाला करायलाच लागणार आहेत. त्यामुळं केले नसेल तर बँकेत जाऊन करा. आणि आता तर सरकारचे नियम आहेत की तुम्ही आधार सीडिंग केलं नाही, DBT केलं नाही, तुम्हाला पैसे मिळणार नाहीत कुठल्याच योजनेच्या अंतर्गत. त्यामुळे तात्काळ करून घ्या. काही अडचण असेल मला कमेंट करा, तुमच्या कमेंटवर मी उत्तरांची व्हिडिओ वारंवार शेअर करत आहे. आलं का लक्षात? तर नक्कीच इतरही आपल्या महिला भगिनींपर्यंत, आपल्या महाराष्ट्रातील नागरिकांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. हा व्हिडिओ सर्वांसाठीच आहे, सर्वांसाठीच, एखाद्या कुठल्या तरी योजनेसाठी नाही, हे सगळ्यांसाठीच आहे आपला व्हिडिओ. त्यामुळे इतर महिलांपर्यंत, इतर आपल्या भाऊ बहिणींपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हाईप करा आणि बेल नोटिफिकेशन सुद्धा जरूर दाबा. आणि ह्याला एकही रुपया लागत नाही, खात्रीशीर माहिती तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट दिली जाते. एवढी माहिती तुम्हाला कोण देतं का डिटेलमध्ये, जी माहिती तुम्हाला मी डिटेलमध्ये देते, बरोबर? चला तर मग मला असं वाटतंय तुम्हाला आजची माहिती समजली असणार आहे. जर आपली आजची माहिती तुम्हाला समजली असेल तर मला कमेंट जरूर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.